घडामोडींसाठी न्यूजला सबस्क्राइब करा आणी बेल वर क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक कल्याण महानगरपालिका क्षेत्रातील कचोरे परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आणि महिलांसाठी नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं कल्याणुंबिली महानगरपालिका माजी परिवहन समिती सभापती मनोज चौधरी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे माजी परिवहन समिती सदस्य बंडू पाटील गजानन व्यापारी विशाल मुकादम सुभाष गायकवाड प्रभाकर म्हात्रे लालमन पांडे प्रदीप गायकवाड संजय सिंग चंद्रकांत कोठारे आर के सिंग विनायक चौधरी संजय चौधरी संतोष वाघमारे साजन चौधरी सागर घाणेकर यश चौधरी आदीजण उपस्थित होते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध लोकोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत ता असून त्याचाच एक भाग म्हणून मनोज चौधरी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं कचोरी परिसरात मोठ्या संख्येने आर्थिक दुर्लभ घटकातील नागरिक राहत असून मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असतात अशा नागरिकांना आपल्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही त्यामुळे परिसरातील या नागरिकांची आरोग्य तपासणी करता यावी यासाठी परिवहन सभापती मनोज चौधरी यांनी कचोरे शिवसेना शाखेसमोर आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं या आरोग्य शिबिरात निशुल्क ओपीडी ब्लड प्रेशर चेकअप शुगर ईसीजी बीएमडी न्यूरोपॅथी चेकअप मोफत रक्त तपासणी नेत्र तपासणी आदी तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली तसेच वाढती बेरोजगारी लक्षात घेता महिलांसाठी नोकरी महोत्सवाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं यावेळी महिलांना रोजगारची संधी उपलब्ध करून देत त्यांना तात्काळ नोकरीचे पत्र देखील मान्यवरांच्या हस्ते दिलं असल्याची माहिती परिवहन सभापती मनोज चौधरी यांनी दिली महाराष्ट्राचे मा माजी मुख्यमंत्री व संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके भाऊ तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवशी दरवर्षी आम्ही आमच्या शाखेच्या वतीने उत्साहातच साजरा करतो यावर्षी आम्ही काहीतरी नवीन म्हणून स्पेशल फक्त विशेष म्हणजे महिलांकरता महारोजगाराचं आम्ही इथे उपलब्ध व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे तसेच जे गरीब नागरिक आहे ज्यांना उपचारासाठी इतरत्र जावं लागतं त्यांच्यासाठी आमचं स म्हणजे या हॉस्पिटलचे आपले आमचे मित्र डॉक्टर वि पी चौधरी यांच्या सहकार्याने फ्री मेगा कॅम्प आम्ही आयोजित केला आहे नागरिकांनी त्याचा पुरेपूर त्याचा हे म्हणजे त्याचा फायदा घेत आहे कारण जी कोणी शस्त्रक्रियाची ज्यांना गरज बसेल त्यांना अति अत्यल्प दरात आम्ही ती सोयी उपलब्ध करून देणार आहोत तसेच ज्या माता भगिनींना इथे नोकरीची संधी एकलक फाउंडेशनचे आमचे मित्र प्रवीण देशमुख यांच्या सहकार्याने त्यांनीसुद्धा महिलांसाठी हे व्यासपीठ उभं करून ज्यांना कारण हा जो कचोरीचा हा परिसर आहे हा चाल सदृश्य कारणामुळे हातावर बोट कमवणारी लोकं इथे आहेत त्यांना बरेचसे महागाई जी वाढ वाढत चाललेली असते त्यामुळे त्यांना घरच्या नोकरीमध्ये म्हणजे तुटपुंच्या पगारात घर संसार चालवणं जिक्रीचं होतं पण जी कोण त्यांना आम्ही नोकरीची संधी उपलब्ध केली तर त्यांना त्यांच्या घर हातभार लागेल हाच हेतू यामागे आहे कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा